AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
महागाव लगतच्या प्राणहिता नदीपात्रात मोहफुलाची हातभट्टी सुरू असल्याची माहिती मिळताच अहेरी पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केल्याची कारवाई रविवारी दिनांक अठरा मे रोजी पार पडली. या कारवाईत आरोपी संतोष नागा गौरारप वय वर्ष एकोणचाळीस व साधना संतोष गौरारप वय वर्ष पस्तीस दोन्ही राहणार मोदुमतुर्रा तालुका अहेरी या दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार महागाव लगत असलेल्या प्राणहिता नदीपात्रात आरोपींनी बेकायदेशीररित्या हातभट्टी लावून गुडामोहाची दारू गाडत असल्याची माहिती अहेरी पोलिसांना मिळाली. या माहितीवरून सदर ठिकाणी छापा टाकला असता ऐंशी हजार रुपये किमतीची गुडामोहाचा सांडवा, तीन हजार रुपये किमतीचे दहा प्लास्टिक ड्रम, सहाशे रुपये किमतीचा वीस किलो गुडाचा गूळ, एक हजार रु पाचशे रुपये किमतीचे भांडे व इतर साहित्य असा एकूण पंच्याऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी सर्व मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई अहेरीचे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने केली.